एका बाउलमध्ये एक वाटी रवा ते एक वाटी रवा, पाव चमचा लिंबू सत्व, अर्धा चमच मीठ घालून मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान मिक्स करून घेऊ. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचे नाही. हे बघा, जास्त पातळ नाही झाले पाहिजे आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे. आता ह्यावर झाकण ठेवून आपण हे साईडला ठेवून देऊ. यांना दहा मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण ओल्या नारळाची चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे पाव वाटी खोबरं, पाव वाटी भाजलेले शेंगदाणे, दोन हिरव्या मिरच्या, मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चम्मच जिरे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, ही कोथिंबीर. आता हे छान वाटून घेऊ. थोडंसं फिरून त्यामध्ये थोडं पाणी टाकून अर्धा चम्मच मीठ, आता पाणी टाकून छान बारीक वाटून घेऊ. आपली चटणी तयार झालेली आहे, ती एका पातेल्यात काढून घेऊ. आता ह्यासाठी तडका करून घेऊ. तडका पॅनमध्ये एक चम्मच तेल घातले. तेल छान गरम झाले की त्यामध्ये छोटा एक चम्मच मोहरी, मोहरी छान तडतडली की त्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर घालून तडका चटणीमध्ये टाकून देऊ.
चटणीला छान हलवून आपली चटणी तयार झालेली आहे, ओल्या खोबऱ्याची चटणी. आता आपण आप्यासाठी लागणारे त्यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा घेऊ, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमच वाटलेले जिरे आणि छोटा एक चमच खायचा सोडा. आता छान मिक्स करून घेऊ. हे बघा, बॅटर छान हलकं झाले. आता आपण आप्पे करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर आप्पे पात्र ठेवले. आता त्यात थोडं थोडं तेल घालून घेऊ. तेल थोडं गरम होऊ देऊ. आता त्यामध्ये आप्पेसाठी बॅटर घालून घेऊ. आप्पे छान खरपूस भाजून घेऊ एका साईडने, नंतर त्यांना पलटून घेऊ. हे बघा, एका साईडने छान लाल झालेले आहे. आता हे सर्व आप्पे पलटून घेऊ आणि दुसऱ्याही साईडने असेच छान खरपूस भाजून घेऊ. बघा किती छान सुरेख कलर आलेला आहे. आता छान थोडं थोडं तेल घालून दुसऱ्याही साईडने छान असेच लाल खरपूस आप्पे भाजून घेऊ. आपले आप्पे तयार आहेत. आता आपण एका प्लेट सर्व करून घेऊ.
सबस्क्राईब करा, शेअर करा,
लाईक करा.
कमेंट करा, लाईक करा.
ना.